आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, ladaka bhau yojna, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर मित्रांनो, याला मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, फॉर्म भरायला कोणते कोणते तुम्हाला document लागणार आहे, तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, भरपूर जे आता ITI झालेले आहेत, डिप्लोमा झालेले आहेत, ग्रॅज्युएशन झालेले आहेत, असे भरपूर उमेदवार आहेत 12वी पास. तर त्यांना पेमेंट किती मिळणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक महिन्याला किती पेमेंट मिळणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ऑथेंटिक अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर शासन निर्णय इथं बघू शकता की मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बघू शकता की कामाचं स्वरूप तुमचं राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे स्वरूप प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हा सन 2024 व 25 या आर्थिक वर्षापासून बघा, आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात येत आहे. तर या योजनेचं स्वरूप महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाने मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळावर माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळत त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागांच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करण्यात येईल. तर या योजनेअंतर्गत तुम्ही बघू शकता की तुम्हाला नोंदणी करायची आहे. तर या योजनेसाठी कोण कोण नोंदणी करू शकता बघू शकता की जे 12वी पास आहेत, ठीक आहे. तर या उपक्रमाअंतर्गत योजनेसाठी विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधांची उपलब्ध करून देण्यात येत आहेत. योजनेचे कामकाजाचे व उदाहरण उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्य प्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदणी, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येईल. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांची राहील. तर 12वी, ITI, पदविका, पदव्युत्तर आणि शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन पद्धतीने आवेदन करतात. लघु आणि मध्यम बघू शकता, SMSE, मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, निमशासकीय, शासकीय आस्थापना महामंडळ, सामाजिक कंपनी अथवा कायदा 2013मधील सेक्शन 8मधील विविध आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान 20 रोजगार देणारे आस्थापना व कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यास पात्र असतील. या आस्थापनेच्या उद्योगांमध्ये सध्याच्या मनुष्यबळावर सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या प्रत्येक आर्थिक संधी भेटतील. तर बघू शकता तर या स्वरूप हे वयोमर्यादा इथं बघू शकता मित्रांनो. रोजगार याच्यासाठी उमेदवाराचे वय 18 ते 35 असले पाहिजे. ठीक आहे. उमेदवाराला कोणकोणते document लागतील आता बघा, व्यवस्थित बघा. उमेदवाराचे शैक्षणिक जे तुमचे 12वी पास असतील ते ITI पदवीधर पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार योजनेत सहभागी असणार नाहीत. बघा, जे आता 12वीला आहेत तर त्यांचं ते सहभागी असणार नाहीत, कारण 12वी त्यांची पूर्ण झालेली पाहिजे. ठीक आहे, 12वी पूर्ण झालेली पाहिजे. ITI जे बी असेल तुमचं ते पूर्ण झालेलं पाहिजे. तर उमेदवार हा महाराष्ट्रातला रहिवासी असावा. बघू शकता तुम्ही, महाराष्ट्राचा रहिवासी असावा, पहिली अट आहे. ठीक आहे, बघू शकता. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून नोंदणी अर्ज प्राप्त केलेला असावा. तर जे ladaka bhau yojna आहे ती चालू झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फॉर्म तिथं ऑनलाईन तुमची नोंदणी केलेली असावी आणि आस्थापना उद्योग राज्यातील कार्यरत असावा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असावा. उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्षापूर्वीची असावी. बघा, 3 वर्षापूर्वीची असावी. उद्योगाची EPF, ESIF, GST certificate incorporation DPTI या उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर जे 12वी पास आहेत त्यांना किती मिळणार आहे बघा, 6,000 रुपये प्रति वेतन 12वी पासवाल्यांना. ITI जे पदविका आहेत त्यांना 8,000 रुपये प्रति वेतन मिळणार आहे आणि पदव्युत्तर किंवा पदवीधर जे झालेले आहेत त्यांना 10,000 रुपये पेमेंट असं मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थी अदा करण्यात येईल. प्रशिक्षण बघू शकता की दरम्यान प्रशिक्षणाची दैनिक हजेरी संबंधित आस्थापनेचा उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे दरमहा. ठीक आहे. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकता जाहीर केली जाईल. सुट्टी व अनुज्ञेय रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतन व्यतिरिक्त विद्यार्थीचे वेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असा आला तर संबंधित प्रशिक्षणार्थी त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. बघा, तुम्ही जर त्या योजनेमध्ये समाविष्ट झाले आणि तुम्ही जरी 10 दिवस आज गैरहजर आले तर तुम्हाला ते कापून भेटणार आहेत असे पैसे त्यांनी माहिती सांगितले. प्रशिक्षणार्थी वरील अटींची पूर्तता केली असते, परंतु प्रशिक्षणार्थी पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास अशा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाहीत. बघा, पहिल्याच महिन्यात जर तुम्ही प्रशिक्षण सोडून दिलं तर तुम्हाला नंतर काही विचार केला जाणार नाही असं त्यांनी सांगितले. या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेदरम्यान प्रशिक्षणार्थी कायम नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यास पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार, NPS आणि MPS पूर्ण केलेले असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीत. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल बघा. आणि या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकांकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% सेवा क्षेत्रांसाठी आणि 20% जे इतके उमेदवार आहेत ते कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय व निमशासकीय आस्थापना उद्योजक महामंडळ यामध्ये मंजूर पदांच्या 5% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. आस्थापना व उद्योग यांची त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाची माहिती अचूक दर्शविणे राहील. बघा, चुकीचे मनुष्यबळ अथवा संख्या दृष्टी जर तुम्ही दर्शवली असेल तर या योजनेअंतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून घेतल्यास त्या संबंधित कार्यालयाच्या कार्यालय प्रमुख अधिकारी जबाबदार राहतील. तर मित्रांनो, असं बघू शकता तुम्ही, तर त्यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर या आराखड्यात एकूण 6 व्हर्टिकलपैकी 5 आणि 6 व्हर्टिकलमध्ये कौशल्य चाचणी अभ्यासक्रम आणि ऑन जॉब ट्रेनिंग, ठीक आहे, नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आलेला आहे. युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, soft skills training, life skills training, तांत्रिक प्रशिक्षण देऊन तरुणांची रोजगार क्षमता वाढवणे आणि तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कार्य कौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने ज्या अभ्यासक्रमात कमीत कमी 6 महिन्यांचा ऑन जॉब ट्रेनिंग, OJT किंवा ॲप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे, अशा अभ्यासक्रमाअंतर्गत विद्यार्थी देखील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसाठी पात्र राहतील. तर इथं पदनाम देण्यात आलेले आहे, समिती सदस्य. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने तुमची कार्य प्रशिक्षण योजना असणार आहे मुख्यमंत्री. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. जय हिंद, जय महाराष्ट्र.